अहिल्यानगर एमआयएमची धडाकेबाज एंट्री. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमआयएम पक्षाने जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार वीस नगरसेवक मैदानात उतरण्याची तयारी सुरू असून जिल्हाध्यक्ष डॉक्टर parvez ashrafi लवकरच अधिकृत यादी जाहीर करणार आहेत. याबाबत बोलताना डॉक्टर parvez ashrafi यांनी सांगितले, जरा थांबा, योग्य आकडा आणि उमेदवारांची यादी लवकरच जाहीर करू. दरम्यान अनेक दिग्गजांची नावे इच्छुकांच्या यादीत असून यामुळे अहिल्यानगरच्या राजकीय वातावरणात चांगलीच चुरस निर्माण झाली आहे. महानगरपालिकेत धडाकेबाज एंट्री एमआयएमची होणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
जरा थांबा, योग्य वेळी सर्व प्रश्नाचे उत्तर देतो तुम्हाला.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.